हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये ब्रेड आणि बटाटा यापासून एकदम नवीन पद्धतीची कुरकुरीत रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी मीडियम आकाराचे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. यांना एकदम बारीक किसणीने छान व्यवस्थित असं बारीक किसून घ्यायचं आहे. दोन्ही बटाटे व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा, बारीक कट केलेला कोथिंबीर, एक चमचा भरून लसणाचे काप घेतले, अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे, थोडंसं हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं, अर्धा चमचा धने पावडर, चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे घेतले. आता हे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने छान मळून घेतलेलं आहे, व्यवस्थित एकजीव करून घेतलं. याला दोन मिनिटे साईडला ठेवायचं. आता एका प्लेटमध्ये दोन चमचे मैदा घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून, म्हणजे अर्धा कप पाणी घालून यातला पातळ असं तयार करायचं आहे बॅटर. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पातळ असं बॅटर तयार करायचं. बॅटर तयार झालं. एका प्लेटमध्ये ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहे, जे कुठेही सहज उपलब्ध होऊ शकतात. आता एका प्लेटमध्ये ब्रेडचं स्लाइस घ्यायचं, यामध्ये आलूचं स्टफिंग भरायचं. आपण जे तयार केलेलं होतं बटाट्याचं स्टफिंग ते यामध्ये वरती अशा पद्धतीने प्रेस करून लावायचं. सर्व साईडने एकसारखं असं लावून घ्यायचं. पूर्ण लेअर तयार करायची आहे बटाट्याची. तर याला साईडला ठेवायचं. दुसऱ्या ब्रेडलासुद्धा अशाच पद्धतीने बटाटा लावून घ्यायचा आहे सर्व साईडने एकसारखं असं. तर सर्व स्लायसेस मी अशा पद्धतीने तयार करून घेतलं. सर्वच ब्रेडवरती एकसारखी अशी स्टफिंग पसरवून घेतलेली आहे. आता हे ब्रेड आपण कट करून घेऊया आवश्यक त्या आकारामध्ये. तर प्लेटमध्ये घ्यायचं. तुम्ही याला ट्रायंगल किंवा स्क्वेअर शेप किंवा लंब आकार कोणत्याही पद्धतीने कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मी अशा पद्धतीने लांबट आकार देणार आहे. एक कट लावून अशा पद्धतीने कट केलं तर सर्व ब्रे ब्रेडचे स्लायसेस मी अशाच पद्धतीने कट करून घेते. पाहू शकता दिसायला किती छान दिसत आहेत आणि खायला तर खूप टेस्टी होणार आहे आपली रेसिपी. तर एक ब्रेडचं स्लाइस घ्यायचं आणि आपण जे स्लरी तयार केलेलं होतं, बॅटर तयार केलं मैद्याचं, त्यामध्ये कोट करायचं पूर्ण अशा पद्धतीने याला डीप करून घ्यायचं. इथे एका साईडला ब्रेड क्रम्स घेतले, म्हणजे दोन ते तीन ब्रेड घेऊन यांना मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं. आता हे बॅटरमधून काढल्यानंतर यामध्ये कोट करून घ्यायचं ब्रेड क्रम्सला सर्व साईडने एकसारखं, म्हणजे दिसायलाही छान दिसेल. आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडायचं आहे. सर्व ब्रेडचे स्लाइसेस अशा पद्धतीनेच तयार करून तेलामध्ये सोडायचं आणि दोन मिनिटे छान शिजवून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं एका साईडनी.
एका साईडने छान फ्राय झालं की याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. खूप छान कुरकुरीत तयार होतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप आवडतील. तर गोल्डन कलर आलेला आहे, आपण याला काढून घेऊया. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप टेस्टी वाटतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.